नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आलो आहे महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा टोमॅटो बाजारभाव. Tomato market rate today. Nashik असेल, पुणे असेल, मुंबई असेल, अहिल्यानगर असेल, कोल्हापूर असेल, नागपूर असेल, आज सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे नागपूर या ठिकाणी तीन हजार रुपये प्रति क्विंटल. तसेच महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटमधील सरासरी बाजारभाव दोन हजार ते तीन हजार. पनवेलमध्ये सुद्धा सर्वाधिक साडेतीन हजार रुपये प्रति क्विंटल बाजारभाव मिळाला आहे. महाराष्ट्रामध्ये टोमॅटो मार्केटचे बाजारभाव वाढण्यास सुरुवात झाली आहे. चला तर सविस्तर चर्चा करूया आजच्या मितीला मिळालेल्या महत्त्वाच्या मार्केटचे रेटबद्दल. नागपूरमध्ये सहाशे क्विंटल आवक आले आहे. सतराशे ते तीन हजार रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव नागपूर शहरामध्ये. सरासरी सतरा ते तीस रुपयाचा बाजारभाव नागपूरमध्ये आहे. त्यानंतर पुणे, पुण्यामध्ये एकवीसशे क्विंटल आवक आले आहे. आठशे ते सोळाशे रुपयाचा प्रति क्विंटलचा बाजारभाव पुणे शहरामध्ये. सरासरी दर आठ रुपये ते सोळा रुपये पुण्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतात. त्यानंतर पुढील मार्केट पनवेल, पाचशे नव्वद क्विंटल आवक आले आहे. तीन हजार ते तीन हजार पाचशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव पनवेल शहरामध्ये आहे. सरासरी तीस रुपये ते पस्तीस रुपयाचा बाजारभाव. मुंबईमध्ये एकवीसशे एक्क्याण्णव क्विंटल आवक आले आहे. चौदाशे ते अठराशे रुपयाचा बाजारभाव मुंबईमध्ये आहे. सरासरी चौदा रुपये ते अठरा रुपयाचा बाजारभाव मुंबई शहरामध्ये आपल्याला पाहायला मिळतो. यानंतर संगमनेर साडेतीन हजार क्विंटल आवक आले. चारशे ते तेराशे पन्नास रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव संगमनेरमध्ये. सरासरी दर चार रुपये ते तेरा पॉईंट पाच रुपये प्रति किलोचा बाजारभाव आहे. महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या शहरांचा विचार जर केला तर कोल्हापूर दोन हजार, छत्रपती संभाजीनगर बाराशे, पाटण चौदाशे पन्नास, संगमनेर तेराशे पन्नास, खेड चाकण पंधराशे, घोटी बावीसशे, सातारा पंधराशे, राहता पंधराशे, पंढरपूर चौदाशे पन्नास, कल्याण सोळाशे, कळमेश्वर एक हजार, रामटेक हजार रुपये, अमरावती नऊशे, पुणे सोळाशे, खेळणी खडकी चौदाशे, पुणे पिंपरी बाराशे, पुणे मोशी एक हजार, नागपूर पंधराशे, वाई बावीसशे, कामठी बाराशे, हिंगणा तेराशे, बारामती जवळची पंधराशे, पनवेल पस्तीसशे, मुंबई अठराशे, इस्लामपूर पंधराशे, नागपूर पंधराशे, लोकल वाई बावीसशे, कामठी बस बाराशे, हिंगणा तेराशे, बारामती जवळची एक नंबर पंधराशे, पनवेल पस्तीसशे, मुंबई अठराशे, इस्लामपूर पंधराशे, कोल्हापूर सोळाशे, नागपूर तीन हजार, वैशाली.